नमस्कार, मी सौवर्षा राणी रमेश शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही जी योजना महायुती सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी ही योजना आणली, त्या योजनेला असाच पाठिंबा मिळावा व महिला भगिनीसाठी अशाच कल्याणकारी व लाभदायक जे योजना राबवल्या गेलेल्या आहेत, त्या योजनांना आमच्या महिला भगिनीकडून आम्ही त्यांचा दादांचे आभार मानतो. ही योजना अशीच अखंडितपणे चालू राहावी व सर्व तळागाळातल्या महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा व ही योजना चालू राहण्यासाठी सही करून आम्ही दादांना पाठिंबा दर्शवत आहोत. आणि ही योजना जी काही योजना आहे, पिंक ई रिक्षा योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, माता माझ्या महिला भगिनीसाठी वयोश्री योजना असेल, ह्या ज्या महिला भगिनीसाठी योजना आहे त्या योजनांचा लाभ माझ्या सर्व माता भगिनींना मिळावा व महायुती सरकारचे हात आणखी बळकट व्हावे यासाठी ही योजना राबवली गेलेली आहे. आपण प्रत्येकजण इथं साईन करून ही योजना, दादा आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत, ह्या योजना असाच आमच्यासारखा लाभ माझ्या सगळ्या माता भगिनींना मिळावा ही प्रार्थना करतो आणि दादांचे सर्व महिला भगिनींतर्फे खूप खूप आभार मानतो.
जनकल्याणाचा आहे ध्यास, मिळतील आता तुला सुखाचे दोन घास, तुझ्या जगण्याला मिळे चालना. हो. आली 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 लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी.